रॅलीमध्ये ते महत्वाचं शूटिंग आहे.
रॅलीमध्ये
हा, म्हणून म्हणलं तुम्हाला ते पहिला फॉर्म.
सचिन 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 चले.
जय महाराष्ट्र.
सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीच्या बाबतची सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेसाहेब यांच्या समेत आज सोलापूर जिल्ह्यातील शिवसेनेचे पदाधिकारी, माजी मंत्री सिद्धरामजी म्हेत्रे असतील, माजी मंत्री खंदारे साहेब आहेत आणि त्याचबरोबर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल बापू, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमर पाटील यांच्या समेत ज्योती वाघमारे आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांना घेऊन आज चर्चा झाली. चर्चेमध्ये आम्ही आमचं डिमांड त्याच्यामध्ये पालकमंत्री महोदयांकडे दिलेलं आहे आणि त्यानुसार आमची मागणी आणि त्याच्यावरती ते त्यांच्या स्थानिक नेत्यांजवळ त्या ठिकाणी चर्चा करणार आहेत. युती होण्याच्या बाबतचा राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांनी आम्हाला वरून सूचना केली आहेत की महायुती झाली पाहिजे आणि त्या दृष्टीने आज आम्ही प्राथमिक बोलणी त्याच्यामध्ये केले. सन्मानपूर्वक त्याच्यामध्ये तोडगा निघेल असं आम्हाला जयकुमार गोरे साहेबांनी सांगितलेलं आहे आणि त्या दृष्टीनं सन्मानपूर्वक युती होईल.
साधारण किती जागांची मागणी केलेली आहे?
शिवसेनेकडून किती
किती
आम्ही
युतींची मागणी केलेली आहे?
जागांची मागणी केली आहे?
50% जागा त्याच्यामध्ये मागितलेल्या आहेत. 50% म्हणजे 50% तर त्याच्यामध्ये वरखाली होऊन जाईल आणि सन्मानपूर्वक युती होईल असं पद्धतीनं त्यांनी सांगितलं.
म्हणजे
पण आज
नाही, त्या दिवशी असं सांगितलं होतं
50 प्लस 102 पैकी
तुमच्याकडून
की युती आज युती नाही झालं तर संध्याकाळी शिवसेनेची पहिली यादी घोषित करण्यात येईल. पण आज युती होती का आणि संध्याकाळी पहिली यादी घोषित होती का?
कार्यकर्ते नेहमीच बोलत असतात, लवकर करा, आम्हालाही त्याच्यामध्ये मतदारांपर्यंत जायचे आहे. कालपासून अर्ज भरण्याची सुरुवात झालेली आहे. आज सुट्टी असली तरी उद्याला काही जणांना अर्ज भरायचे आहेत आणि म्हणून जवळ लवकरात लवकर जेवढी युती होईल कार्यकर्त्यांनी उमेदवाराला ते सोयीचं होईल आणि म्हणून कार्यकर्ते बोलतच असतात. पण युतीची चर्चा आहे, यातून महायुती होईल.
साधारण
कधीपर्यंत याची डेडलाईन आहे?
एकीकडे
कधीपर्यंत हे येणं अपेक्षित आहे?
एक दोन दिवसात होऊन जाईल.
महायुतीची चर्चा असताना कुठेतरी आपलेच जे जिल्हाध्यक्ष आहेत ते आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत, कशा पद्धतीने करत आहेत?
नाही, आज बंद आहे, उमेदवारी अर्ज नाही भरणार.
आज ते उमेदवारी अर्ज नाही, उमेदवार म्हणून वार्डमध्ये फिरणार आहेत.
भरून नाही राहत, फक्त प्रचाराचे प्रचार करणार आहे.
वार्डमध्ये प्रचार करायला त्यांना मुभा आहे, सगळ्याच पक्षाचा आहे किंवा मी उभा राहणार आहे, वातावरण थोडं निर्मिती करावी लागते, ती त्याच्यामध्ये करतील, काय त्याच्यामध्ये चुकीचं असं मला वाटत नाही.
त्यांना.
साधारण किती जागांची मागणी आपण केलेली आहे? आकडेवारीमध्ये म्हणायला गेलं तर किती जागा मागितलेल्या आहेत?
50% समजून जायचं, 102च्या 50%.
अजित
सन्मानजनक जर आकडा जर मिळत नसेल, 50 पेक्षा खाली म्हणजे 10, 45, 40 वगैरे समजू शकतो आपण, पण त्याच्याही खाली जर म्हणत असतील तर युतीचा निर्णय न होता आपण स्वबळावर लढण्याची तयारी आहे का लगेच?
आम्ही त्याच्यामध्ये स्वबळाचा बाबतचा प्रत्येक पक्षाचा प्रमुख म्हणत असतोय, पलीकडून म्हटलं जातं, इकडून म्हटलं जातं. जेव्हा आम्हाला पक्षाच्या वरून सूचना आहेत की युती झाली पाहिजे, त्या दृष्टीने चर्चा सुरू आहेत. त्या चर्चेतून निश्चित मला खात्री आहे आज पालकमंत्र्यांच्या बोलण्यावरून की आपली युती झाली पाहिजे, तशी युती होऊन जाईल.
नाही साहेब, याच्यामध्ये सन्मानजनक जागाची मागणी असं नाही. भाजप असं म्हणते की 51 जागेचा दावा आहे, शिवसेनेचा अवास्तव आहे. त्यामुळे अवास्तव दाव्यावर तुम्ही कशी मागणी करू शकता आणि त्या संदर्भात ही स्वबळाचा नारा एक प्रकारचा असू शकतो हा.
नाही, अवास्तव मागण्या करताना चर्चा सुरू आहे. मागताना कोणी काय 100 मागेल, 102 मागेल, 80 मागेल, 90 मागेल, चर्चा करायला काय अडचण येते? तुम्ही मागितले 100 तर मिळतील 50, मागितले पाहिजे. हे नेहमीच एकामेकाकडे मागत असतो. भारतीय जनता पक्ष अन्य पक्ष जेव्हा काही युती होते तेव्हा मागताना तेव्हा 100 मागतात तेव्हा काय 100 मिळतात काय?
कुठे अजित पवार पक्षाला पण सोबत घेऊन हे महायुतीचं गठबंधन आहे ते तयार केलं जाणार आहे का फक्त शिवसेना आणि भाजप
चर्चा होतच असते.
भाजप.
मिळून?
आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीनं पालकमंत्र्यांकडे आज या ठिकाणी आम्ही सगळे जिल्ह्यातले पदाधिकारी घेऊन बसलो. आम्ही आमचं डिमांड दिलं आहे, त्याच्यातून वरिष्ठ अधिकारी जो आदेश येतील त्या आदेशाप्रमाणे युती होईल.
पण तुमची भूमिका राष्ट्रवादीला सोबत घेण्याची आहे का?
नाही नाही, काही
आमची युती सगळ्यांना, आमची भूमिका सगळ्यांना सोबत घेऊन जायची. आम्ही आज आमची मागणी पक्षाच्या वतीनं त्यांना दिलेली आहे, त्याच्यात चर्चा होईल.
भाजपकडे भाजप.
त्याच्या चर्चेतनं तुम्हाला 1-2 दिवसात सगळं कळून जाईल.